नाही नाही, इथे ठेवायचं, ऍड करायची चॅनल कसं उद्या.
ही कडावर तराव काय गेली होती.
बघू काय राहिलं दिल्यानंतर.
या
नारळ पाणी चालेल ना.
नववर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही कोकणामध्ये आलात, अ, काय तुमची प्रतिक्रिया?
कोकण खूप सुंदर आहे, खूप छान आहे. Maharashtra तलं खूप एकदम सुंदर आपण स्थान म्हणू शकतो याला. त्यासाठी आम्ही इथे नवीन वर्षासाठी म्हणजे प्रयत्न केले की आम्ही इथे ना Maharashtra तच फिरूया म्हणून. तर आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप मजा येते आणि आम्ही ग्रुपमध्ये आलो तर खूप जास्त एन्जॉय करतो आहे.
त्यातल्या त्यात तुम्ही कशेळी बीचला आज भेट देताय सर्वजण, याबद्दल काय सांगाल?
ही जागा तुम्ही जर बघितली तर खूप सुंदर आहे. बघा, इथे केव्स पण आहे, वेव्स पण आहे, फ्रेंड्स पण आहे आणि काय पाहिजे तुम्हाला?
आपलं नाव?
तेजस्विनी.